सोलापुरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका रिक्षामधून तब्बल 14 विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यात येत होती. पोलिसांनी कारवाई करत मोहीम हाती घेतली आहे. वाहतूक पोलिसांनी अवैधरित्या रिक्षातून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या विरोधात बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. यात शहरातील विविध शाळांच्या परिसरात सकाळी आणि सायंकाळी थांबून वाहतूक पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यात 35 रिक्षांवर गुरुवारी दंडात्मक कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल व फौजदार नागेश येणपे यांच्या पथकानं ही धडक मोहीम कारवाई केली. यात त्यांनी पानगल शाळा, सोशल उर्दू शाळा, किडवाई चौक, पोटफाडी चौक व SVCS शाळा या ठिकाणाहून धोकादायकरित्या लहान मुलांना बसवून नेणाऱ्या रिक्षांवर कारवाईचा बडगा उगारला. अचानक सुरू झालेल्या या कारवाईमुळे रिक्षा चालकांची भंबेरी उडाली. काहींनी आमच्यावर कारवाई करू नका अशी विनंती रिक्षा चालक करत पाहायला मिळाले. सदरची कारवाई यापुढेही चालूच राहणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं.